मॅडम आवाज नाही येत. खूप कमी येतो आवाज तुमचा. आता क्लिअर आला. ओके. म्यूटवर आहे.
धन्यवाद मॅडम, माझी ओळख करून दिल्याबद्दल. मी डॉक्टर कृष्णा कदम, मी ससून रुग्णालयामध्ये गेली पंधरा वर्षे काम करत आहे. मी मानसोपचार तज्ज्ञ आहे आणि आमचं ससून रुग्णालय हे एल डी सेंटर म्हणून शासनाने डिक्लेअर केलेलं आहे. तर त्याच्यामुळं लर्निंग डिसेबिलिटीचं जे सर्टिफिकेशन असतं ते आपल्या जिल्ह्याचं काम किंवा किंबहुना महाराष्ट्र मी प्रेझेंटेशनच्या काही स्लाइड्स बनवल्या आहेत आणि त्याच्यामुळं प्रेझेंटेशन सहज सोपं होईल आणि ते समजायला सर्वांना मदत होईल. तर मी प्रेझेंटेशन सुरू करतो. एक पंधरा मिनिटाचं प्रेझेंटेशन आहे.
तर मी या प्रेझेंटेशन मध्ये काही गोष्टी कव्हर केल्या आहेत की जसं लर्निंग डिसेबिलिटी किंवा अध्ययन अक्षमता म्हणजे काय, त्याची ते कशा प्रकारे मॅनिफेस्ट होतं ते किंवा त्याची लक्षणं काय असतात आणि त्याचं प्रमाण किती आहे, त्याचे कुठले वेगवेगळे प्रकार आहेत आणि लर्निंग डिसेबिलिटी बरोबर आढळणारा एक लहान मुलांमध्ये एक एक डिसऑर्डर म्हणता येईल आपल्याला की अडल्ट एडीएचडी, एडीएचडी आणि लर्निंग डिसेबिलिटीचा यांचा संबंध काय, आणि नंतर मी थोडक्यात एल डी क्लिनिक मध्ये सर्टिफिकेशन कशा प्रकारे केलं जातं, असेसमेंट कशा केल्या जातात आणि असेसमेंट झाल्यानंतर सर्टिफिकेशन हे कशा पद्धतीने केलं जातं, सर्टिफिकेशनच्या स्टेप्स काय आहेत आणि ते कशा पद्धतीने लाभार्थी सर्टिफिकेट मिळवू शकतात आणि हे सर्टिफिकेट मिळाल्यानंतर बोर्डाकडून किंवा शाळेकडून कुठले प्रोव्हिजन्स असतात किंवा कुठले कन्सेशन्स असतात जे विद्यार्थ्यांना दिले जातात, मी थोडक्यामध्ये ते या प्रेझेंटेशन मध्ये मी ते कव्हर केलेलं आहे. ही डेफिनेशन आहे. लर्निंग डिसेबिलिटी म्हणजे मूळतः it is a language disorder, म्हणजे भाषेची अडचण असते आणि समजून घेण्यामध्ये किंवा बोलण्यामध्ये, लिहिण्यामध्ये, आणि त्याच्यामुळे काय होतं की विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जे शिकवलेलं आहे ते नीट समजून घेता येत नाही किंवा जे समजलेले आहे ते नीट व्यक्त होता येत नाही, त्याच्यामुळे वाचनामध्ये अडचणी येतात किंवा मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन, गणिताची जी कॅल्क्युलेशन असतात ती आपल्याला विद्यार्थ्यांना जमत नाहीत. आणि ह्या टर्म मध्ये आपण लर्निंग डिसेबिलिटी मध्ये काय इन्क्लूड केलेले नाहीये की विद्यार्थ्याला शैक्षणिक जर अडचणी येत असतील त्याच्या व्हिज्युअल प्रॉब्लेममुळे, म्हणजे दिसण्यामध्ये त्याचा काही दृष्टीदोष असेल किंवा हिअरिंग इम्पेअर्ड असेल, श्रवण दोष असेल किंवा काही शारीरिक व्याधी असतील, मोटार हँडिकॅप्स असेल किंवा मतिमंदत्व असेल, इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी असेल, त्याच्यामुळे अभ्यासात तो मागं पडत असेल किंवा काही त्याला इमोशनल डिस्टर्बन्सेस असतील किंवा भावनात्मक काही त्याला डिस्टर्बन्सेस असतील किंवा एन्व्हायरमेंटल, कल्चरल किंवा इकॉनॉमिक डिसएडव्हान्टेजेस, म्हणजे या तिन्ही ठिकाणी म्हणजे तो ज्या कम्युनिटीमध्ये राहतो, समाजामध्ये राहतो किंवा ज्या कल्चरमध्ये आहे तो राहतोय किंवा पालकांच्या सोशो इकॉनॉमिक डिसएडव्हान्टेजेसमुळे किंवा पालकांच्या आर्थिक साधारण आर्थिक परिस्थितीमुळे किंवा बिलो ॲव्हरेज आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना शिक्षणामध्ये काही अडचणी येत असतील तर ते आपण लर्निंग डिसेबिलिटीमध्ये आपण त्या कव्हर करत नाही.
तर हे लर्निंग डिसेबिलिटी किंवा अध्ययन अक्षमता म्हणजे काय? तर साधारणतः असं आपल्याला लक्षात येतं किंवा मुलं जेव्हा शाळेत जायला येतात, साधारणतः सात सात किंवा आठ वर्षाची असताना ती जेव्हा दुसरी तिसरीच्या वर्गामध्ये जातात तेव्हा त्यांना बोलण्यामध्ये अडचणी येतात किंवा पुस्तकात जे आहे किंवा जे टीचर शिकवत आहेत ते विचारल्यानंतर ते व्यक्त करण्यामध्ये अडचणी येत आहेत किंवा रिटन एक्सप्रेशन म्हणजे लिहिण्यामध्ये अडचणी येत आहेत. लिसनिंग कॉम्प्रिहेन्शन म्हणजे म्हणजे टीचरनी काय विचारले आहे, शिक्षण शिक्षकांनी काय विचारलेलं आहे ते कळत नाही किंवा शिक्षक काय शिकवत आहेत त्याचा नीटसा संदर्भ लागत नाही, ते समजून घेण्यामध्ये अडचणी येतात. पुन्हा बेसिक रिडिंग स्किल्स म्हणजे साधारणतः मुळाक्षर असतील, अल्फाबेट्स असतील, लेटर्स असतील किंवा काही सिम्पल सेंटेन्सेस, वर्ड्स असतील, त्या रिडिंग स्किल्स मध्ये प्रॉब्लेम येतात. रिडिंग फ्लुएन्सी स्किल म्हणजे जास्त प्रभावीपणे किंवा नीट असं वाचता येत नाही, फ्लुएंटली वाचता येत नाही, विद्यार्थी अडखळतो वाचताना. किंवा मग रिडिंग कॉम्प्रिहेन्शन किंवा पुस्तकात एखादा पॅरेग्राफ असेल किंवा चॅप्टर असेल तर तो वाचूनही समजत येत नाही, कारण ते वाचल्यानंतर ते समजून घेण्यामध्ये मग अडचणी येतात, ज्याला आपण रिडिंग कॉम्प्रिहेन्शन म्हणतो. किंवा मग मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्सही जमत नाहीत, साधी बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार हे मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स जमत नाहीत. किंवा मॅथमॅटिकल प्रॉब्लेम सॉल्व्हिंग म्हणजे बऱ्याचदा एखाद्या म्हणजे गणिताचा एक हे असतो, प्रश्न असतो, त्याच्यामध्ये ते स्टेप वाईज ते सगळं करायचं असतं. म्हणजे एक पॅरेग्राफ असतो की अ व्यक्तीने दहा आंबे घेतले आणि त्याला ब व्यक्तीने वीस आंबे दिले, ते एकूण किती आंबे झाले, हे असं कॉम्प्रिहेन्शन विद्यार्थ्यांना जमत नाही. याचा प्रिव्हॅलन्स किती आहे, म्हणजे याचं याचं प्रमाण किती आहे, म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये जर प्रमाण किती आहे जर आपण जर बघितलं तर साधारणतः सहाव्या ते सातव्या दशकामध्ये अमेरिकेमध्ये किंवा वेस्टर्न वेस्टर्न कंट्रीजमध्ये लर्निंग डिसेबिलिटी बद्दल मोठ्या प्रमाणामध्ये जागरूकता झाली. आणि जर भारतामध्ये जर बघितलं की गेल्या पंधरा ते वीस वर्षामध्ये लर्निंग डिसऑर्डर बद्दल किंवा लर्निंग डिसेबिलिटीज बद्दल मोठ्या प्रमाणात जागृती होत आहे आणि ती अजून होतच आहे. पण अजूनही पाहिजे त्या प्रमाणामध्ये अर्बन म्हणजे शहरी भागामध्ये याच्याबद्दल जागरूकता किंवा अवेअरनेस आला आहे किंवा पण ग्रामीण भागांमध्ये हवा तेवढा अजून त्याच्याबद्दल जागरूकता किंवा अवेअरनेस नाही. त्याची काय कारण असू शकतात, म्हणजे याचं नेमकं प्रमाण किती आहे आपल्या भारतामध्ये विद्यार्थ्यांमध्ये, जे स्कूल गोईंग चिल्ड्रन आहेत, शाळेत जाणारी मुलं आहेत, त्याचं प्रमाण किती आहे हे अजूनही आपल्याला एवढं निश्चित सांगता येत नाही. कारण अजूनही त्यातल्या त्यात ग्रामीण भागामध्ये मुलांचं शिक्षणाचं एक्सपोजर पुअर एक्सपोजर आहे, म्हणजे पाहिजे ते आवश्यक त्या प्रमाणामध्ये शिक्षणाला एवढं अजून एक्सपोजर नाहीये. म्हणजे फॅसिलिटीज असतील, ऍक्सेस टू एज्युकेशन असेल, तो अजून तेवढ्या प्रमाणामध्ये नाही. दुसरी गोष्ट अशी की पुअर नॉलेज बेस म्हणजे अध्ययन अक्षमता म्हणजे काय, लर्निंग डिसेबिलिटी म्हणजे काय, हे अजूनही पालकांना पूर्णपणे माहित नाहीये, शिक्षकांना नीटसं अजून माहित नाहीये, पाहिजे तेवढी अजून शिक्षक किंवा शाळा मुख्याध्यापक यांच्यामध्ये पाहिजे तेवढी जागरूकता विशेषतः विशेषत्वाने ग्रामीण भागामध्ये ती झालेली नाही. आणि language makes diagnosis even more problematic की घरी मराठी बोललं जातं, बऱ्याचदा मुलं मग शाळेमध्ये इंग्लिशमध्ये जातात, त्याच्यामुळं लर्निंग डिसेबिलिटीचं डायग्नोसिस करायला थोडं डिफिकल्ट जातं, कारण पालकांना ह्या लवकर जेव्हा मुलं घरी अभ्यास करतात पालकांनाही याची लवकर जाणीव होत नाही की मुलगा कधी मागं पडतोय किंवा कुठल्या विषयात मागं पडतोय, त्याची एवढी लवकर भाषेच्या अडचणीमुळे जाण होत नाही. अजूनही असंही म्हणलं जातं की जसं मी आत्ताच म्हणालो की मुलांना लँग्वेज ऑफ इन्स्ट्रक्शन इंग्लिश असतं. बऱ्याचदा आपण असं बघतो की शक्यतो मुलं आता जास्त करून मुलं इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये असतात आणि त्यांची मातृभाषा ही वेगळी असते, तर त्याच्यामुळे काय होतं की डायग्नोसिस अजूनही करणं हे डिफिकल्ट जातं. म्हणजे निदान करणं की लर्निंग डिसेबिलिटी आहे किंवा अध्ययन अक्षमता आहे, तर त्याच्यामुळे ते डायग्नोसिस करणं, निदान करणं खूप कठीण जातं. त्याच्यामुळे मग परत आपल्याला नेमकं याचं प्रमाण किती आहे किंवा प्रिव्हॅलन्स याचा लर्निंग डिसेबिलिटीचा किती आहे हे निश्चित करणं आपल्याला अजून अवघड जातं. तरी असं म्हणलं जातं की एक साधारणतः पाच ते पंधरा टक्के प्रमाण जे शाळेतले जाणारे जे मुलं आहेत, स्कूल गोईंग चिल्ड्रन जे आहेत, ते पाच ते पंधरा टक्के प्रमाण हे प्रमाण असावं असं एक आपला अंदाज आहे. आता हे ओळखायचं कसं? मुलं जेव्हा के जी असेल, फर्स्ट स्टँडर्ड, पहिली, दुसरी, तिसरी शाळेत जायला लागतात की आपण हे ओळखायचं कसं, म्हणजे कुणामध्ये लर्निंग डिसेबिलिटी किंवा अध्ययन अक्षमता ही पुन्हा डेव्हलप होऊ शकते की पुन्हा कुठल्या मुलांमध्ये ही रिस्क जास्त आहे. तर ही मुलं speaks later than most children, म्हणजे थोडं उशिरानं बोलायला शिकतात आणि slow to learn the connection between letters and sounds. समजा ए लिहिलेलं असेल बोर्डावर किंवा बुक पुस्तकांमध्ये ए लिहिलेलं असेल तर त्याचा उच्चार ए असा करायचा आहे, म्हणजे ते लेटर ए दिसतंय पण त्याचा उच्चार ए असा करायचा असतो, तर हे त्यांच्यामध्ये थोडं स्लो डेव्हलप होतं. आणि ते नंबर्स म्हणजे वन टू थ्री फोर किंवा एक दोन तीन चार असतात हे हे त्यांना किंवा अल्फाबेट्स असतील, एबीसीडी असेल किंवा डेज ऑफ the week असेल, आठवड्यातले वार असतील, दिवसातले वार असतील, हे त्यांना शिकायला जरा कठीण जातो. कलर, शेप्स हे पण जरा कठीण शिकायला जातं. Continuous having difficulty rhyming words, जसं आपण रायमिंग वर्ड्स म्हणजे यमक साधाय यमक साधणे असं म्हणतो की काम धाम, अशा ज्या गोष्टी ते बोलायला थोडं त्यांना डिफिकल्ट जातं, ते त्यांना जमत नाही. किंवा वाचना वाचन वाचन करताना, रिडिंग करताना पण त्यांच्यामध्ये त्यांना एरर्स होतात, चुकीच्या पद्धतीने ते वाचतात, स्पेलिंग आहे त्यांचे चुकतात. आणि transposes number sequence and confuses arithmetic signs, म्हणजे हे प्लस साईन असेल किंवा वजाबाकी आहे किंवा मल्टिप्लिकेशन आहे, डिवायडेड बाय आहे किंवा हे इक्वल टू आहे, त्यांना ही चिन्ह कळत नाही.
आता Learning Disability म्हणजे ह्या डिसऑर्डर मध्ये ह्या बऱ्याचशा गोष्टी येतात. त्याच्यातला एक प्रकार म्हणजे डिस्लेक्सिया. डिस्लेक्सिया म्हणजे ही भाषेची अडचण, भाषेची डिसेबिलिटी. इथं विद्यार्थ्यांना, मुलांना वर्ड्स कळत नाहीत, म्हणजे शब्द कळत नाहीयेत, वाक्य कळत नाहीयेत, पॅरेग्राफचा पूर्ण अर्थ कळत नाहीये. आणि इथं वाचनामध्ये डिफिकल्टी येतात कारण स्पीच साऊंड म्हणजे शब्दाचे उच्चार कळत नाहीयेत. Learning how they relate letters and words, किंवा ओ शब्द, ओ जर लेटर असेल तर त्याचा उच्चार ओ होता, याच्यामध्ये त्यांना डिफिकल्टीज येतात. मी इथं उदाहरण म्हणून काही दाखवल्या गोष्टी की ओमिशन्स, की जर बेल्ट लिहायचं असेल, बेल्ट हा शब्द जर असेल तर ते यल हा ओमिट होतो, ईडी ही गोष्ट ऍड केली जाते त्याच्यामध्ये. इन्व्हर्जन्स म्हणजे सिक्स सिक्स फिगर असेल तर त्याला नाईन केलं जातं. किंवा मग काही स्पेलिंग असतील की फायनल शब्द हा लिहायचा असेल तो एफ ए ई एन, म्हणजे तुम्ही इथं जर स्क्रीनवर बघू शकता तो असा फिनल असा शब्द लिहिला जातो. दुसरा एक Learning Disability किंवा डिसऑर्डर मध्ये एक दुसरा प्रकार येतो की तो म्हणजे डिस्ग्राफिया. इथं लिहायची अडचण असते. इथं लेटर्स म्हणजे अल्फाबेट्स हे पूर्ण नीट लिहिता येत नाहीत, ठराविक त्या जागेमध्ये लिहिता येत नाहीत. म्हणजे दोन रेघी वह्या असतील किंवा चार रेघी वह्या असतील किंवा सिंगल लाईनची जी बुक असेल तर त्याच्यामध्ये तेवढ्या स्पेसमध्ये लिहायला जरा अडचण येते. इथं प्रामुख्याने पाच एस म्हणजे लेटर्स किंवा अल्फाबेट्सच्या बाबतीत हे पाच एस आपण लक्षात ठेवू शकतो. की साईज, अक्षराची साईज ही कमी किंवा कमी किंवा मोठी असते. स्लँट्स म्हणजे जे कर्व्ह असतात, जो स्लोप जो असतो तर तो चुकलेला असतो. शेप जो असतो तो लहान मोठा होतो. स्पेस जी असते, तर तुम्ही या स्क्रीनवर बघू शकता की एखादं वर्ड आहे तर त्याच्यामध्ये किंवा दोन वर्ड मधली स्पेस किंवा वर्ड मधल्या दोन लेटर्स मधली स्पेस ही कमी जास्त झालेली असते. आणि स्पीड, स्पीड म्हणजे खूप रायटिंग हे लिहिण्याची स्पीड ही खूप स्लो असते. डिस्कॅल्क्युलिया म्हणजे जे मॅथमॅटिकल डिसेबिलिटी, म्हणजे ही गणिताच्या संदर्भातली प्रामुख्याने ही जी अडचण असते किंवा डिसेबिलिटी असते त्याच्यामध्ये साईन परसेप्शन प्रॉब्लेम म्हणजे plus minus equal to divided by किंवा गुणाकार भागाकार या सगळ्या गोष्टींचे अर्थ कळत नाही, तिथं ते समजून घेताना चुका होतात. डायरेक्शन प्रॉब्लेम म्हणजे मल्टिप्लिकेशन असेल किंवा ऍडिशन असेल तर कुठल्या पद्धतीने राईट टू लेफ्ट जायचं का लेफ्ट टू राईट जायचं, ती डायरेक्शन ऍडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन करताना ती कळत नाही. डिफिकल्टीज किंवा डिफिकल्टीज इन वर्ड प्रॉब्लेम्स किंवा स्टोरी सम्स, बऱ्याचदा चौथी पाचवीला जी मुलांना वर्ड प्रॉब्लेम्स असतात की डिस्क्रिप्शन दिलेलं असतं, जसं मी तुम्हाला सांगितलं की रामाकडे दहा आंबे होते आणि श्यामाने त्याला दहा आंबे जर दिले तर हे प्रॉब्लेम्स त्यांना कळत नाही की आता टेन प्लस टेन, दहा मध्ये दहा ऍड करायचे म्हणजे इक्वल टू ट्वेंटी, म्हणजे वीस हे उत्तर आहे, हे या मुलांना कळत नाही. जसं मी एक कॉम्प्रिहेन्शन सांगतो की ते संकल्पनाच कळत नाहीत, प्रश्न काय विचारलाय गणिताचा तोच प्रश्न कळत नाही आणि स्टेप्स कळत नाही. गुणाकार असेल, मल्टिप्लिकेशन असेल, डिव्हिजन असेल, स्टेप्स याच्या कळत नाही की स्टेप बाय स्टेप पूर्ण आन्सर पर्यंत आपण कसं जायचं, की विचारलेला प्रश्न कसा हा कम्प्लीट करायचा, याला आपण डिस्कॅल्क्युलिया म्हणतो. जसं मी प्रामुख्याने इंट्रोडक्शन मध्ये म्हणालो की A D H D, attention deficit hyper activity disorder, हा लर्निंग डिसेबिलिटी बरोबर आढळून येणारा हा हा कॉमन प्रकार, म्हणजे ही ही डिसऑर्डर ही कॉमनली असते लर्निंग डिसेबिलिटी बरोबर. अटेन्शन डेफिसिट हायपरॅक्टिव्ह डिसऑर्डर मध्ये होतं काय की मुलं जी असतात शाळेमध्ये असतील किंवा घरामध्ये असतील तर ती एका ठिकाणी बसत नाही. पालक काही सूचना देत आहेत किंवा शाळेमध्ये टीचर काही सूचना देत आहेत याच्याकडे त्यांचे लक्ष नसते. सरांनी किंवा टीचरनी काही प्रश्न विचारला तर तो प्रश्न पूर्ण व्हायच्या अगोदरच ते उत्तर देतात. त्याच्यामुळे काय होतं की डिस्ट्रॅक्टिबिलिटी खूप असते, कुठल्या एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित करू शकत नाही. घरी जरी बसले असतील तर टीव्ही दहा पंधरा मिनिटाच्या वरती बघणार नाही. तर याला आपण attention deficit hyper active disorder असं म्हणतो. तर जसं मी म्हणालो त्याच्यामुळे मग त्यांना अभ्यास जर करायचा असेल तर डिफिकल्टी इन ऑर्गनायझिंग टास्क किंवा ऍक्टिव्हिटीज, अभ्यास जो कम्प्लीट करायचा, होमवर्क जे कम्प्लीट करायचं किंवा शाळेमधला जो सिलेबस किंवा पाठात जे शिकवलेलं आहे ते जे कम्प्लीट करायचं तर त्यांना ते ऑर्गनाईज करता येत. ही मुलं जास्त बडबड करतात, मुवमेंट्स त्यांच्या खूप असतात, सारखी बाकावरून उड्या मारतील, बेंचमध्ये उड्या मारतील किंवा सारखी धावपळ करतील. आणि साधारणतः बारा ते चोवीस टक्के हे प्रमाण डिस्लेक्सिया असलेल्या मुलांमध्ये हे एडीएचडीचं प्रमाण हे आपल्याला आढळून येतं. आणि हे जास्त करून मुलांमध्ये असतो हा एडीएचडी ही डिसऑर्डर मुलांमध्ये असते. मुलं जास्त करून हायपर ऍक्टिव्ह असतात, म्हणजे अतिचंचलता ज्याला म्हणतो तशी मुलं हायपर ऍक्टिव्ह असतात. आणि मुलींमध्ये जास्त करून इनअटेंटिव्हनेस, म्हणजे ते लक्ष केंद्रित नाही करू शकत, लक्ष देऊ शकत नाही, हे एडीएचडी मध्ये हे जास्त आहे. आणि एडीएचडी मध्ये काय होतं की अभ्यासात ही मुलं मागं पडतात, त्याच्यामुळं शाळेमध्येही मित्रमंडळीपासून दूर जातात, घरच्यांकडून पुरेशा प्रमाणात अभ्यासात कच्चा असल्यामुळे बोललं जातं किंवा लक्ष दिलं जात नाही. त्याच्यामुळे अशा मुलांमध्ये लो सेल्फ एस्टीम म्हणजे थोडा कमी आत्मसन्मान हा आढळून येतो. ट्रबल रिलेशनशिप असतात, कोणाशी ते मैत्री जास्त करू शकत नाही. आणि ऑफकोर्स की पुअर परफॉर्मन्स स्कूल, अभ्यासक्रमामध्ये शैक्षणिक जो कोर्स असतो किंवा परीक्षा असतील याच्यामध्ये मुलं मागं पडतात. तर एल डी क्लिनिकमध्ये शासनाने मेडिकल कॉलेजेसमध्ये लर्निंग डिसेबिलिटी क्लिनिकची स्थापना केलेली आहे. जसं पुण्यामध्ये बीजे मेडिकल कॉलेज मध्ये मानसोपचार विभागामध्ये सायकॅट्री डिपार्टमेंटमध्ये लर्निंग डिसेबिलिटी सर्टिफिकेशनचं हे काम चालतं.
म्हणजे मी थोडक्यामध्ये सेशन्स कसे असतात आणि A D sorry learning disability certification हे कशा प्रकारे केले जातं, म्हणजे असेसमेंट कुठल्या पद्धतीने केली जाते, तपासणी कशी केली जाते आणि सर्टिफिकेशन पर्यंत आपण कसे वेगवेगळे सेशन्स करतो घेतो आणि प्रत्येक सेशन मध्ये आपण कुठल्या गोष्टी कंप्लीट करतो, मी ही या स्क्रीनवर थोडक्यामध्ये माहिती दिली की साधारणतः आपण पाच सेशन्स मध्ये हे सर्टिफिकेशनचं काम करतो. शाळा काय करते की जी मुलं अभ्यासामध्ये मागं पडतायत, ज्यांची म्हणजे केवळ अभ्यासामध्येच मागं पडतायत, इतर इंटेलिजन्स किंवा फंड ऑफ नॉलेज बाकीच्या गोष्टी व्यवस्थित आहेत, म्हणजे ती मतिमंदत्वाकडे जाणारी नाहीये, म्हणजे बाकीचे अभ्यास सोडून इतर गोष्टींमध्ये चांगली बरी आहेत पण अभ्यासामध्ये मागं पडतायत, तर अशा मुलांना मग एका रेफरल लेटर मध्ये रेफरल लेटर घेऊन अशी मुलं एल डी क्लिनिक मध्ये आमच्या ससूनमध्ये ती रेफर केली जातात. जेव्हा पालक मुलाला घेऊन येतात तेव्हा पहिल्या सेशन मध्ये साधारणतः आम्ही एक काउन्सिलिंग करतो मुलाचं की मुलाला इथं शाळेने कशासाठी पाठवलेलं आहे याचं एक थोडक्यामध्ये त्याचं काउन्सिलिंग केलं जातं. नंतर मग टीचर आणि पॅरेंट्ससाठी एक एडीएचडी एडीएचडी चेकलिस्ट असते, ती चेकलिस्ट पालकांनी आणि टीचरने ती भरायची असते. ती भरून आम्ही पुढच्या सेशन मध्ये पुढचे जेव्हा सेशन्स होतात ती भरल्यानंतर आम्ही ती परत घेतो आणि त्या चेकलिस्टची असेसमेंट करतो. नंतर एक National Centre for Learning Disability checklist आहे एनसीएलडी, ती एक आम्ही चेकलिस्ट देतो. आणि या सेशन मध्ये आम्ही मुलाला ईएनटी, ऑप्थॅल्मॉलॉजी, न्यूरोलॉजी आणि पीडियाट्रिक्स या चार विभागांकडे पाठवतो की या चार म्हणजे नाक कान, ईएनटी म्हणजे नाक कान घसा, की ऐकण्याच्या प्रॉब्लेममुळे त्याला काही अभ्यासात कमतरता येते का, अभ्यासात डिफिकल्टी आहे का. ऑप्थॅल्मॉलॉजी म्हणजे की नेत्ररोग विभागाकडे पाठवतो की व्हिजन मध्ये बोर्डवरचं काही दिसत नाहीये किंवा स्पष्ट दिसत नाहीये, दिसण्यामध्ये काही दृष्टीदोष आहे का किंवा तो काही इश्यू आहे का, ते आपण ऑप्थॅल्मॉलॉजी डिपार्टमेंटकडे पाठवून ते आपण ओपिनियन घेतो त्यांचं. नंतर न्यूरोलॉजी डिपार्टमेंटकडे पाठवतो की काही कुठले न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर किंवा न्यूरोलॉजिकल काही प्रॉब्लेम आहे का, तर ते आपण बघतो. आणि पीडियाट्रिक्स म्हणजे लहान मुलांच्या विभागाकडे आपण मुलाला पाठवून त्यांची असेसमेंट आपण करून घेतो. दुसऱ्या सेशन मध्ये होतं काय, म्हणजे ही सगळी सेशन वन मधली जी काही ज्या काही गोष्टी होत्या त्या असेसमेंट कम्प्लीट झाल्यानंतर दुसऱ्या सेशन मध्ये जेव्हा पालकांबरोबर मुलगा येतो तेव्हा त्याची एक आमच्या विभागामध्ये एक एल डी फाईल असते, लर्निंग डिसेबिलिटीची एक सेपरेट फाईल असते. तर ती फाईल कन्सल्टंट सायकियाट्रिस्ट असते, म्हणजे जे डॉक्टर्स असतात सायकियाट्रिस्ट असतात, तर ती पूर्ण फाईल ती भरली जाते. ती लहान मुला मुलाच्या जन्मापासून ते म्हणजे इनफॅक्ट प्रेग्नन्सी पासून.
सर आवाज गेला तुमचा.
आता येतोय का मॅडम?
आवाज नाही.
मॅडम आवाज येतोय?
हा, आवाज खूप कमी झालाय.
मॅडम आता आवाज येतोय? मॅडम आता आवाज येतोय?
भारती मॅडम, आवाज येतोय का?
आता आला आवाज, आता आला.
मॅडम, आवाज येतोय?
हो, येतोय येतोय सर.
तर आम्ही जी एल डी फाईल आमच्या विभागामध्ये भरतो, सायकेट्रिक डिपार्टमेंटमध्ये मूल जेव्हा पालकाबरोबर येतं, सेशन एक आपण म्हणूया की दुसऱ्या सेशनला जेव्हा येतं तेव्हा त्या फाईलमध्ये ह्या ज्या स्क्रीनवर ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आम्ही नोट करतो की त्याची डेव्हलपमेंटल हिस्ट्री घेतो, त्याची मेडिकल हिस्ट्री घेतो की दुसरा काही कुठला मेडिकल आजार आहे का, एज्युकेशनल हिस्ट्री घेतो, म्हणजे जेव्हापासून तो शाळेत जायला लागतो मुलगा तर ते शाळेत ती पूर्ण एज्युकेशनल हिस्ट्री घेतो, फॅमिली हिस्ट्री घेतो, म्हणजे आई वडील काय करतात किंवा मुलाशी किती संवाद आहे, त्यांचे इंटरपर्सनल रिलेशनशिप किती आहे, अभ्यास कोण घेतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण घेतो. सायकोसोशल हिस्ट्री घेतो, कॉग्निटिव्ह एबिलिटी आणि इंटेलेक्च्युअल ॲप्टिट्यूड त्याचा घेतो की जनरल फंड ऑफ नॉलेज, त्याचं सर्वसामान्य गोष्टीबद्दल त्याचं ज्ञान किती आहे, शाळा शाळेमध्ये तो कसा आहे, शाळेत मित्र आहेत का, त्याची त्याबरोबर किती इंटरॅक्शन आहे, टीचर्स बरोबर तो कसा वागतो, हे सगळे इनपुट्स त्याच्यामध्ये घेतले जातात. आणि शेवटच्या स्टेटमध्ये आपण एज्युकेशनल असेसमेंट आपण करतो, म्हणजे त्याची.